नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
त्यांनी लेखन केलेलं आहे. पस्तीस कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. कादंबऱ्या, कथा, कविता ह्या सर्व गोष्टी, पोवाडे यासारख्या गोष्टी लेखन साहित्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तर त्यांना त्यांचं व्यक्तिमत्व हे सगळ्यांचं आवडतं व्यक्तिमत्व होतं अण्णाभाऊ साठे यांचा. तर त्यांच्याविषयी जर सांगायचं असेल तर त्यांना लोकशाहीर ही पदवी मिळाली होती. कोणती पदवी मिळाली होती? म्हणून आपण म्हणत असताना नेहमी म्हणत असतो, लोकशाहीर अण्णाभाऊ आणि त्यांचे विवाह दोन विवाह झालेले होते.
साठे.
पहिल्या पत्नीचं नाव कोंडाबाई होतं आणि दुसऱ्या पत्नीचं नाव त्यांच्या जय जयवंत जयवंता होतं. तर हे सगळं माहिती तुम्ही लक्षात ठेवायची. तर अण्णाभाऊ साठे हे आंबेडकरांच्या विचारांचे आणि कार्ल मार्क्स यांच्या विचारांचे, म्हणजे त्यांचा विचारांचा प्रभाव त्यांच्यावरती होता. तर एवढे बोलून आणि परत त्याच्यानंतर आज आपली बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी सुद्धा आहे. तर त्यांचं जर नाव घेतलं आपण बाळ गंगाधर टिळक तर आपल्याला लगेच आठवतं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं ठामपणे म्हणणारे कोण होते आपले? बाळ गंगाधर लाल बाल पाल यापैकी ते एक होते.
टिळक.
आणि इंग्रजांविरुद्ध त्यांनी अनेक वेळेस तुरुंगात गेलेले आहेत आपले बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला. त्यांचा जन्म कुठे झाला? रत्नागिरी जिल्ह्यात. एवढे बोलून माझे
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.